सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात खंबाळकर सुपर स्पेशालिटी सावंत पूर्व आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर नवजात शिशु अतिदक्षता विभाग अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग व्हेंटिलेटर सेंट्रल ऑक्सिजन अँब्युलन्स सेवा डिजिटल एक्स रे पॅथोलॉजी लॅब फार्मसी सुसज्ज ऑपरेशन थिएटर जॉईंट रिप्लेसमेंट कॅशलेस इन्शुरन्स सुविधा मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा विश्वरत्न <sum> डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त बिलवडी येथे विविध कार्यक्रमांचं आयोजन चौदा एप्रिल रोजी काढण्यात येणार आकर्षक विद्युत रोषणाईसह संवाद्य भव्य दिव्य मिरवणूक विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त बिलवडी येथे विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे बिलवडी तालुका पलूस येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे यामध्ये दहा एप्रिल रोजी रांगोळी स्पर्धा चित्रकला स्पर्धा कविता लेखन आदी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं तसेच सायंकाळी संविधान प्रास्ताविक वाचन स्पर्धेचं आयोजन करण्यात आले या स्पर्धेचे परीक्षक म्हणून संविधान अभ्यासक रुपेश करपे राजेंद्र कांबळे यांनी काम पाहिले त्याचबरोबर रांगोळी व चित्रकला स्पर्धेचे परीक्षक म्हणून गजानन चव्हाण यांनी काम पाहिले दिनांक अकरा एप्रिल रोजी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून क्रांतीसूर्याला अभिवादन करण्यात आले तसेच सायंकाळच्या सुमारास पंचशील नगर येथील वृद्ध महिलांनी अंधश्रद्धा निर्मूलनावरती आजीबाईची करामत नाटिका सादर केली या कार्यक्रमांतर्गत भीमपोवाडा भीमगीतांचे गायन करण्यात आले तसेच बाल भीम अनुयायांनी विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम सादर केला यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते शनिवार दिनांक बारा एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजता कलर्स मराठीवरील सूरनवा ध्यासनवाच्या सीझन तीन मधील फर्स्ट रनर अप आणि झी टी व्ही सारेगामापा दोन हजार बावीस मधील टॉप टेन मध्ये असलेले राजू नधाप यांचा कवाली कार्यक्रम होणार आहे तर रविवार दिनांक तेरा एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजता एक रात्र निळ्या पाखरांची हा प्रशिक प्रस्तुत भीमरत्न बुद्ध भीम गीतांचा बहारदार कार्यक्रम तसेच रात्री बारा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म उत्सव व विद्युत रोषणाई फटाक्यांची आतिषबाजी करण्यात येणार आहे सोमवार दिनांक चौदा एप्रिल रोजी सकाळी आठ वाजता अंकलखोप येथून भीमज्योत आणण्यात येणार आहे सकाळी दहा वाजता ध्वजारोहण बुद्ध वंदना प्रतिमा पूजन कार्यक्रम संपन्न होणार असून यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विविध स्पर्धांचा बक्षीस वितरण समारंभ देखील संपन्न होणार आहे दुपारी चार वाजता विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची बिलवडी गावातून सभाद्य व आकर्षक विद्युत रोषणाईमध्ये भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे अशी माहिती पंचशील तरुण मंडळ पीटीएम आयोजकांनी